हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत राहुल भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. माजी महापौर डॉक्टर वैशाली घोडेकर, सिद्धार्थ बनसोडे, सारिका मासुळकर यांच्यासह पॅनल विजयाचा निर्धार. हजारो कार्यकर्ते, समर्थक आणि पदाधिकाऱ्यांच्या प्रचंड उपस्थितीत राहुल भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. यावेळी सिद्धार्थ बनसोडे, डॉक्टर वैशाली घोडेकर आणि सारिका मासुळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून पॅनलच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला. या परिसरात उत्साहाचे वातावरण असून विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला आहे. महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व घटकांचा मोठ्या संख्येनं सहभाग पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांचा जोश आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे हे शक्ती प्रदर्शन लक्षवेधी ठरले. जनहित, विकास आणि पारदर्शक प्रशासनाला प्राधान्य देत ही निवडणूक लढवली जाणार असल्याचा निर्धार उमेदवारांनी यावेळेस केला आहे. या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल भोसले यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे.
भाऊ, काय सांगाल, आज अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे, बराचसा जनसमुदाय आपल्या बाजूने सोबत आहे, कशा पद्धतीने आपण अर्ज भरणार आणि काय आजचा संबंध?
आज आपण मी स्वतः, माजी महापौर वैशालीताई घोडेकर, सारिका मासुळकर, सिद्धार्थ बनसोडे आम्ही चौघे या ठिकाणी एकत्र क्षेत्रीय कार्यालयामध्ये अर्ज दाखल करायला जाणार आहे. कालच आम्ही मेसेजद्वारे सगळ्यांना निरोप दिले होते. तर जनतेचं माझ्यावर प्रेम, मतदार, माझे मित्रपरिवार हे सगळेजण प्रेमापोटी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचे मी आभार मानतो. असंच त्यांचं प्रेम माझ्या माझ्या पॅनलवर राहील.
एकंदरीत आज जनसमुदाय जमा झाल्यानंतर कालच अजितदादा पवार शहर आपल्या शहरात दाखल झाले, तर त्यांनी नुकतीच दोन राष्ट्रवादी एकत्र राहण्याचे संकेत दिले, याकडे आपण कसं पाहता?
नाही, त्याचा नक्कीच फायदा होईल. म्हणजे जो मानणारा मतदार आहे त्याची विभागणी होणार नाही आणि एकत्र सगळे राहतील. उमेदवारांना मताधिक्य वाढण्यासाठी फायदा होईल.
हो, आज जनसमुदाय आज हजारोच्या संख्येने आज रस्त्यावर आहे, तुमच्यावर एवढं मोठं प्रेम दाखवतंय, त्या नागरिकांना काय आव्हान?
त्यांना आधीही मी माझं आत्तापर्यंतचं जे आयुष्य आहे, जे काही राजकीय जीवन आहे, त्यांना मी पूर्ण वेळ दिलेला आहे. त्यांच्या अडीअडचणीला, त्यांच्या आखेला धावून गेलेलो आहे. आज या निमित्ताने एवढंच सांगेन की कधी त्यांच्यासाठी मी अवेलेबल आहे, त्यांना कुठल्याही अडचणी येऊन देणार नाही. सोबत मी जन सदैव जनतेच्या सोबत राहील.
माझं नाव राजेंद्र गुलाब आखाडे.
बर, कशासाठी आला तुम्ही?
मी राहुल हनुमंतराव भोसले यांच्या प्रचारासाठी आलोय.
बर, आता काय करताय?
आता प्रचारासाठी इथं आलेलो आहे.
काय काय सांगा राहुल
राहुल भाऊ भोसले विषयी आधी त्यांच्या वडिलांविषयी आम्ही सांगू इच्छितो. आमचे अण्णा, आम्ही त्यांना अण्णा म्हणतो, आदरणीय अण्णा.
अण्णांनी एवढं आमच्यासाठी विठ्ठल नगर निर्णय प्रसारासाठी एवढे उपकार केलेले आहेत आणि आता पिंपरी चिंचवडसाठी त्यांनी त्यांच्या मुलाला राहुल हनुमंतराव भोसले यांच्यासाठी प्रचार आणि हे आता तीस पंचवीस वर्षामध्ये आमच्या विठ्ठल नगर झोपडपट्टी पुनर्वसन होत नव्हतं. आम्हाला बिल्डिंग दिल्या, सगळं दिलं, हे सगळं. आणि आता मी आता म्हणतो आम्ही राहुल भोसले जिंदाबाद.
काका, आज कशासाठी आला तिथे?
राहुल भाऊला पाठिंबा देण्यासाठी.
बर, काय राहुल भाई बद्दल काय सांगा?
राहुल भाऊ गोरगरिबाचे काम करतो, दवाखान्याचे काम करतो, नाही त्याला मदत करतो.
बर, हा, बर,
आम्हाला ज्येष्ठ नागरिकाला स्वतः पंधरा पैसे केंद्र बांधून दिलं.
बर, अजून विकास कामांचं काय?
अजून काय केलं तुम्हाला? विकास काम भरपूर विकास झाला नेहरू नगरचा, विठ्ठल नगरचा.
काय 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 विकास झाला?
सगळे रोड तयार केले.
बर,
विठ्ठल नगर बिल्डिंग मध्ये सगळे साफसफाई तेच करतात, काँक्रीट वगैरे तेच करतात, पाण्याचा प्रश्न तेच सोडवतात.
हम्म, हा, बर, अजून काय सांगाल?
हो, दवाखान्याचा जे काय असेल प्रॉब्लेम, अँब्युलन्स म्हणा, दवाखान्याचं बिल म्हणा, एखाद्याची जर कोणाला कोणीच नाही समजा,
हा, हा, बरं, अजून काय तुम्हाला व्हावंसं वाटतंय?
हा विकास व्हायला पाहिजे.
अजून काय विकास व्हायला पाहिजे?
अजून जे आहे ते विकास करतो, आज विकास काय करायचा त्यांना अजून?
झाला सगळं विकास?
आता एक नवीन पिढी त्यांना काय धंदा मार्ग उद्योग काय करून द्यावा यानं महिलांना, बाकी सगळी सोय झाली.
हा, बर
त्यांना आता काय आपले जे पोरं पोरं जे पोरं जे आता समजा नवीन पिढी त्यांना व्यसनापासून रोखण्यासाठी त्यांनी फक्त काय छोटे मोठे धंदे पाणी कुठं झाडू खात्यात म्हणा, गाडीवर म्हणा, कुठं त्यांना रोजगार निर्माण करून द्यायला पाहिजे. आणि त्याला इथून मागे दिला पाहिजे लोकांना.
बर, चालेल, धन्यवाद.
हो.
कहेंगे कि पिंपरी चिंचवड़ महानगर पालिका में जो ये इलेक्शन हो रहा है, हम ये कह सकते हैं कि पूरे पिंपरी चिंचवड़ महानगर पालिका में ये वार्ड जो है वो फिक्स वार्ड है, ये फिक्स है, माने ये पैनल फिक्स है,
हाँ हाँ हाँ, अच्छा, फिक्स मतलब क्या है? कौन आने वाला है?
ये पूरे पैनल ही आने वाले हैं। राहुल भोसले, सिद्धार्थ घोरेकर मैडम और एक ये क्या नाम है मैडम मासुलकर है, ये चारों फिक्स है।
बहुत पैनल. हाँ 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 हाँ, अच्छा,
और इन्होंने खास करके मतलब राहुल भोसले साहब, इनको विरासत में मिला है कि हनुमंत भोसले साहब से लेकर के अभी तक वार्ड के डेवलपमेंट में वैशाली गोरेकर का इन लोगों का बहुत बड़ा योगदान है।
हाँ,
रात दिन चौबीस आवर्स में किसी भी समय पब्लिक का कॉल जाए,
क्या डेवलपमेंट हुआ है?
जो मोहल्ला का जो सिचुएशन है, लोगों को मदद करना, गरीबों को मदद करना, ये इनका सबसे प्राथमिकता रहा है। ये लग करके हर स्तर पर, चाहे वाई सी एम के अंदर ट्रीटमेंट का सवाल हो, लोकल स्तर पर कोई लफड़ा हो जाए तो पुलिस चौकी का सवाल हो, इसमें खास करके राहुल भोसले साहब का और ये वैशाली गोरेकर मैडम का जो है ना सर्वोपरि स्थान है।
चारही घड्याळ आपल्या विजय होणार आहेत आणि कामाची भाऊ राहुल भाऊंच्या कामाची पोचपावती आहे आणि भाऊंनी आणि अण्णांनी जे काम केलेलं आहे ते काम अजून हे सगळं सगळे समुद्र जे आलेलं आहे ते भाऊंसाठी आलेलं आहे सगळं हे.
हाँ हाँ हाँ, बर, काय असणार आहे तुमचा संकल्प?
संकल्प हे आता कामाचं जे सांगता तुम्ही ना, आता काम असे भरपूर केले.
बरं, काय कामं केली त्यांनी?
मशीनभूमीचं काम केलेलं आहे आपल्या इथं, रोडचे काम केले, ड्रेनेज लाईनचे काम केलेले आहेत. या ठिकाणी एस आर पूर्ण प- विठ्ठल नगर झालं, राजीव गांधी नगर, साईनाथ नगर, हे सगळे म्हणजे जवळपास नेहरू नगर आता झोपडपट्टी मुक्त झालेलंच आहे. तर कामं चालू आहेत आता ते.